मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा महाराष्ट्राच्या राजकारणात कायम चर्चेचा विषय राहिला आहे. महायुती सरकारनं निवडणुकीआधी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण सरकारला सत्तेवर येऊन 6 महिने उलटले तरीही कर्जमाफी झाली नाही. आता या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं विधान आलं आहे. कर्जमाफी होणार आहे, पण ती सरसकट नसेल, फक्त गरजू शेतकऱ्यांसाठीच केली जाईल. गेल्या काही दिवसात राज्यभरात शेतकरी कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली. माजी आमदार बच्चू कडू यांनी मोर्चे काढले. पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी सरकारला घेरलं. कर्जमाफी कधी होणार असा जाब सातत्याने विचारला गेला. सरकारचं उत्तर होतं, यासाठी एक समिती नेमली आहे, ती अभ्यास करेल, अहवाल देईल आणि त्यानंतरच अंतिम निर्णय घेतला जाईल. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं, सरसकट कर्जमाफी होणार नाही, फक्त खरंच गरजू शेतकऱ्यांना दिलासा दिला जाईल. त्यांनी अगदी थेट उदाहरण देत सांगितलं, फार्म हाऊस, बंगले बांधणाऱ्यांना कर्जमाफीची गरज कशाला? म्हणजे ज्यांच्याकडे साधन संपत्ती आहे, मोठं उत्पन्न आहे, त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. यावरून शेतकऱ्यांच्या अपेक्षा पुन्हा वाढल्या आहेत. खरी मदत मिळाली पाहिजे लहान शेतकऱ्यांना, पावसावर अवलंबून राहणाऱ्यांना, नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नष्ट झालेल्यांना.